शिवसेना भवनात नेते आणि इतर काही महत्त्वाचे पदाधिकारी दाखल झालेले आहेत. त्याचसोबत स्वतः राज ठाकरे तब्बल वीस वर्षांनंतर सेना भवनात आलेले आहेत, त्यामुळे सध्या तिकडे वातावरण काय?
नक्कीच आपण बघतोय की जेव्हा राज ठाकरे सेना भवनामध्ये दाखल झाले तेव्हा प्रत्येक गोष्टीकडे खरं तर बारकाईनं त्यांचं लक्ष जात असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. लिफ्टमधून थेट ते पाचव्या माळ्यावर जरी गेले असले तरी पाचव्या माळ्यावर जाऊन बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिकृती जी बनवली आहे, पुतळा बनवलेला आहे, तो देखील त्यांनी जो आहे तो पाहिला असल्याची माहिती मिळत आहे. सोबतच हाताचा जो ठसा बाळासाहेब ठाकरे यांच्या घेण्यात आलेला होता तो देखील त्या ठिकाणी आहे. नक्कीच या ठिकाणी राज ठाकरे यांनी त्याही शिल्पाला जे आहे ते अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक महत्त्वाच्या आठवणी ज्या आहेत त्या राज ठाकरे यांच्या या ठिकाणी ताज्या झाल्या असल्याची देखील माहिती मिळत आहे. लहान असताना बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जुन्या वास्तू असलेल्या शिवसेना भवनमध्ये ते अनेकदा आले होते, मात्र नवीन या वास्तूमध्ये ते पहिल्यांदाच आले आहेत आणि पहिल्यांदाच.
नक्कीच नक्कीच वैदेही, आपण पाहू शकतोय कार्यकर्त्यांमध्येही उत्साह आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. या संपूर्ण घडामोडींसंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, काय सांगाल, सध्या वचननाम्याबाबत अवघ्या राज्याला उत्सुकता आहे, काय नवीन ऐकायला मिळणार आहे? अर्थातच भावनिक साथ घालण्यात येईल ही देखील शक्यता आहे.
सध्या मी सेना भवनामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी तुळजाभवानीची ही प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. याच ठिकाणी खरं तर आता थोड्याच वेळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित येऊन या ठिकाणी दर्शन घेणार आहे आणि या दर्शन घेतल्यानंतरच खऱ्या अर्थाने त्यांची पत्रकार परिषद सुरू होणार आहे. आता जो खरं तर पी सीचा जो मुद्दा आहे, जो पत्रकार परिषदेचा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा, कारण की मुंबईकरांसाठी शिवशक्तीचा वचननामा जो आहे तो ठाकरे बंधू जाहीर करणार आहेत आणि या वचननाम्यामध्ये विविध पंधरा असे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत आणि याच मुद्द्यांना हात घालण्याचं काम हे ठाकरे बंधू आपल्याला करताना पाहायला मिळणार आहेत. मुंबईकरांसाठी आपण बघतो की मुंबईकरांसाठी हक्काचं घर असेल, मराठी शाळा असेल, अशा विविध गोष्टी असतील, मराठी माणसांसाठी रोजगार असेल, अशा विविध गोष्टींसाठी खरं तर आता जाहीरनामा जो आहे तो पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता नुकतंच जे आहे ते राज ठाकरे सुद्धा खरं तर सेना भवनामध्ये दाखल झालेले आहेत आणि उद्धव ठाकरे यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये खरं तर राज ठाकरे बसलेले आहेत आणि तिथून त्यांची बातचीत झाल्यानंतर ते या ठिकाणी येतील, या ठिकाणी देवीचं दर्शन घेतील आणि त्याच्यानंतर बरोबर एक वाजता ही पत्रकार परिषद खरं तर सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेसाठी कायमच खूप जास्त महत्त्वाची राहिलेली आहे आणि यावेळी आपण पाहतो की मराठीचा मुद्द्यावरती लढत असताना ठाकरे बंधू दोन एकत्र आलेले आहेत, राज ठाकरे यांची साथ मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी मुंबईकरांना भावनिक आवाहन, भावनिक साथ घालण्याचं जे काम आहे ते ठाकरे बंधू करताना ठाकरे बंधू साद घालताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्याच्याचमुळे आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आता एक वाजताच्या या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं दोन्ही ठाकरे बंधू काय काय बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की मागच्या काही दिवसांपूर्वी दोन ठाकरे बंधू म्हणजे अमित आणि आदित्य यांनी आपण बघतो की पदाधिकाऱ्यांना संबोधित केलेलं होतं, त्यांची एका पद्धतीने कार्यशाळा घेतलेली होती आणि ती देखील फार चर्चेमध्ये आलेली होती. आणि त्या कार्यशाळेनंतर आता दोन ठाकरे बंधू जे आहेत ते वचननाम्यामध्ये मुंबईकरांसाठी काय काय मुद्दे मांडतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की जेव्हा मनसेची स्थापना झाली होती तेव्हा मनसेकडून जी एक मुंबईची जी ब्लू प्रिंट आहे ती सादर करण्यात आली होती आणि त्याच्यावरती नंतर राज ठाकरे यांना अनेक प्रश्न खरं तर विचारण्यात आलेले होते. मात्र त्याच्यानंतर आपण पाहत आहोत की आज दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि या दोन ठाकरे बंधूंच्या वचननाम्यामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत मुंबईकरांसाठी, मराठी माणसासाठी नेमकं काय काय विशेष उल्लेख
बरोबर बरोबर पण रुपाली, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः शिवसेना भवनात आहात तुम्ही स्वतः शिवसेना भवनात आहात आणि आपण मंचावरची दृश्य जर पाहिली तर मंचावर तीन पक्षांचा पक्षांचं चिन्ह आहे, मनसे, ठाकरे सेना आणि राष्ट्रवादी, आणि काही चार ते पाच खुर्च्या मांडलेल्या आहेत. काय सध्या तिकडचं चित्र पाहायला मिळणार आहे?
आपण पाहत आहोत की खरं तर आजची हा जो वचननामा जाहीर केला जाणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि ही जी युती झालेली आहे ती फक्त दोन ठाकरे बंधूंची नाही आहे तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा देखील याच्यामध्ये समावेश आहे आणि त्याच्यामुळे तिन्ही महत्त्वाचे पक्षाचे नेते याच्यामध्ये आज उपस्थित राहतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शरद पवारांच्या पक्षाच्या वतीने कोण येणार आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण माहिती जेव्हा जेव्हा राज आणि उद्धव हे दोघं एकत्र येतात तेव्हा मंचावरती आवर्जून संजय राऊत यांच्यासाठी सुद्धा खुर्ची जी आहे ती ठेवली जाते. त्याच्यामुळे आजच्या या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी स्वतः संजय राऊत उपस्थित राहतील का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांच्यासोबतच बाजूला कोणाला खरं तर बसवण्याची संधी मिळते हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र आपण पाहत आहोत की मागच्या अनेक दिवसापासून जे आरोप प्रत्यारोप केले जात आहे, मुंबईचा महापौर कोण याच्यावरून खरं तर आपण बघतो की चर्चा रंगताना पाहायला मिळते. भाजपाकडून जशा पद्धतीने शिवसेना आणि मनसेला डिवचलं जात आहे याला आज राज ठाकरे काय उत्तर देतात, कारण की मागच्या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा युतीची घोषणा राज ठाकरेंनी केली होती तेव्हा त्यांचा एक प्रमुख मुद्दा होता की मी बाकी बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या पुढच्या वेळी खरं तर तुमच्या सगळ्यांसमोर मांडणार आहे. त्याच्यामुळे आज राज ठाकरे वचननामा जाहीर करत असताना कोणता महत्त्वाचा मुद्दा मांडतात हे पाहणं महत्त्वाचं.
नक्कीच रुपाली, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.
विरोधकांवरती.
आपल्यासोबत या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे, वैदेही काणेकर जोडलेल्या गेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल, सध्या दोन्ही पक्षांकडून रणनीती आखण्यात आलेली आहे, जाहीरनामा प्रसिद्ध केला जाणार आहे, मात्र बंडखोरांबाबत इथे यावेळी या पत्रकार परिषदेत काही बोललं जाणे असण्याची शक्यता आहे का?